रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला राधाकृष्णाची मन मोहून टाकणारी, अगदी सहज म्हणता येणारी गवळण ऐकवणार आहे. गवळण तर आपल्याला आवडेलच. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
घाबरले घाबरले मी हरी, घाबरले घाबरले मी हरी, पदर माझा राहेना डोईवरी, पदर माझा राहेना डोईवरी. घाबरले घाबरले मी हरी, घाबरले घाबरले मी हरी, पदर माझा राहेना डोईवरी, पदर माझा राहेना डोईवरी. दही दूध घेऊन मथुरेला जाता मागे पुढे हरी हरी, दही दूध घेऊन मथुरेला जाता मागे पुढे हरी हरी. घाबरले घाबरले मी हरी, पदर राहेना डोईवरी. घाबरले घाबरले मी हरी, पदर माझा राहेना डोईवरी. घागर घेऊन पाण्याला जाता मागे पुढे हरी हरी, घागर घेऊन पाण्याला जाता मागे पुढे हरी हरी. घाबरले घाबरले मी हरी, घाबरले घाबरले मी हरी, पदर माझा राहेना डोईवरी, पदर माझा राहेना डोईवरी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने मागे पुढे हरी हरी, एका जनार्दनी पूर्ण कृपेने मागे पुढे हरी हरी. घाबरले घाबरले मी हरी, घाबरले घाबरले मी हरी, पदर माझा राहेना डोईवरी, पदर माझा राहेना डोईवरी, पदर माझा राहेना डोईवरी.